गुढीपाडव्यापासून सुरू झालेल्या चैत्र नवरात्र उत्सवाची सांगता रामनवमीच्या दिवशी झाल्यानंतर सोमवारी मासुंदा तलावात देवीचं विसर्जन करण्यात आलंय. कोपरीतील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या वतीने आयोजित केलेल्या या चैत्र नवरात्र उत्सवातील देवीचं विसर्जन ढोल ताशांच्या गजरात श्री अंबे मातेचा जयघोष करत भव्य शोभायात्रा काढून करण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबासह ते या मिरवणूकमध्ये सहभागी झाले. यावेळेस मोठा जनसमुदाय आणि विशेषतः महिला वर्गाची या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या वतीने श्री अंबे मा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन गेल्या 9 दिवसांपासून करण्यात येत आहे. दररोज हजारो भाविकांना अल्पोपहारासह अन्नदान करण्यात आलंय. सोमवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या घोषात पूजा अर्चा केल्यानंतर देवीची महाआरती करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब देवीचा रथ ओढला. ढोलताशांच्या गजरात आणि विविध कलाकृती साकारणाऱ्या पथकांसोबत अंबे मातेचा गजर करत कोपरीतील भाजी मार्केट, बारा बंगला येथून नौपाडा, राम मारुती रोड मार्गे मिरवणूक मार्गस्थ झाली आणि तिथून मध्यरात्रीनंतर तलावपाळी येथील मासुंदा तलावात देवीची आरती करून विधिवत विसर्जन करण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.